A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. दरोड्याच्या उद्देशाने आलेल्या सहा जणांना पकडले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कामगिरी. दरोड्याच्या उद्देशाने आलेल्या सहा जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडले असून त्यांच्यावर पाच ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, हिंगोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी चोरी, जबरी चोरी, दरोड्याच्या घटना घडत असल्याने त्यांच्यावर अंकुश घालण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पोलीस यंत्रणेला दिल्या आहेत. त्याच निमित्ताने नांदेड येथील सहा जण हिंगोली शहरामध्ये दरोड्याच्या उद्देशाने आले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक माधव जिवारे, विक्रम विठुबोने, विकी कुंदनानी, प्रेमदास चव्हाण, रविकुमार स्वामी, सतीश जाधव, सुभाष घुगे, लिंबाजी वावळे, तोंडीबा मगरे, शिवाजी जालमिरे, विशाल खंडागळे, किशोर सावंत, आझम प्यारेवाले यांच्या पथकाने चार ऑगस्टला रात्रीच्या सुमारास रेल्वे पटरीजवळ तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहून काही जणांनी पळापळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी शिताफीने सहा जणांना पकडले, ज्यामध्ये निकित उर्फ नकटा पप्पू रानबाजी वाघमारे राहणार लालवाडी नांदेड, शेख जावेद शेख खाजा श्रावस्ती नगर नांदेड, शेख खयून शेख बाबू राहणार लालवाडी नांदेड, अब्दुल सिराज अब्दुल अब्बास राहणार श्रावस्ती नगर नांदेड, जावेद खान अजमल खा पठाण राहणार शिवाजीनगर नांदेड, बबलू पठाण रफिक पठाण राहणार अलीनगर पूर्णा जिल्हा परभणी यांना ॲटो, लोखंडी रॉड, ॲक्टिवा स्कूटी, खंजीर व मिरचीची पूड या मुद्देमालासह अटक केले. या प्रकरणात हिंगोली शहर पोलिसात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक माधव जिवारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सहा चोरट्यांना पोलिसांनी पकडल्याने पुढील अनर्थ टळला आहे. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.